आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. धुळ्यात प्लास्टिकच्या गोडाऊनला भीषण आग. धुळे शहरातील मुंबई आग्रा महामार्गालगत असलेल्या हायवे ट्रॅपच्या पाठीमागे असलेल्या एका भल्या मोठ्या प्लास्टिक गोडाऊनला अचानक आग लागल्याने एकच खळबळ संपूर्ण परिसरात उडाली. लागलेल्या या भीषण आगीमध्ये लाखो रुपयांचे नुकसान झाल्याची माहिती समोर येत आहे. मात्र ही आग कशामुळे लागली ही माहिती मिळू शकली नाही. या संदर्भात स्थानिकांनी माहिती दिली की प्रथम दर्शनीय ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागली असावी असा अंदाज व्यक्त केला जात आहे. सुदैवाने या आगीमध्ये कुठलीही जीवितहानी झाली नसल्याची माहिती देखील प्रत्यक्षदर्शींनी यावेळी दिली आहे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.